कर्माचा सिद्धांत भाग 32 यामध्ये आज आपण पाहणार आहोत योग म्हणजे काय. अशिक्षित सामान्य माणसे योग म्हणजे काय ते जाणू शकत नाहीत. ही गोष्ट आपण एक वेळ समजू शकतो, पण स्वतःला चांगले सुशिक्षित समजणारे लोकही योग हा शब्द ऐकला की घाबरतात, बुजून जातात. योग या शब्दाचा अर्थ अनेक विद्वानांनी आणि पंडितांनी आपापल्या बुद्धीनुसार वेगवेगळ्या पद्धतीने केलेला आहे. परंतु खऱ्या अर्थाने योग जर दैनंदिन जीवनात मुरून गेला नाही आणि जीवन व्यवहाराच्या प्रत्येक क्षेत्रात जर योगाचा उपयोग होणार नसेल तर सर्वसामान्य माणसांच्या दृष्टीने अशा या योगाची काहीही किंमत नाही. भगवद्गीता हे योगशास्त्र आहे, म्हणजे जीवनशास्त्रच आहे. या योगशास्त्रात जणू जीवन कसे जगावे याचा संपूर्ण आराखडा काढलेला आहे. यच्छयावत माणूस जीवनातील प्रत्येक क्षणी ज्या योगाचा म्हणजे पर्यायाने ज्या युक्तीचा उपयोग करून आपले दैनंदिन जीवन सुखमय आनंदमय करू शकेल तो योगच त्यांच्या दृष्टीने खरा योग. विद्वान पंडित आपल्या पांडित्यपूर्ण भाषणात योगाचा काहीही अर्थ लावत अथवा साधू संन्यासी जंगलात जाऊन एकांतात बसून जो योग साधतात तोच खरा योग असा जर योगाचा अर्थ होत असेल तर असला योग सर्वसामान्य माणसांच्या दृष्टीने कुचकामी, निरुपयोगी समजला पाहिजे. एखादा मिल मजूर असो वा मिल मालिक असो, लॉरी ड्रायव्हर असो वा मोटारीचा धनी असो, शेठ असो वा मुनीम असो, शिपाई असो वा अंमलदार असो, तेली, मोची, कुंभार, शिंपी, व्यापारी, चाकरमानी अशी समाजातली प्रत्येक क्षेत्रातली माणसे आपल्या जीवनातल्या प्रत्येक क्षणी खाता पिता, उठता बसता, न्हाता धुता, नोकरी धंदा व्यापार करत असता रात्रंदिवस जो योग साधू शकतील अशा जीवनोपयोगी व्यवहारिक योगाचा अर्थ नीट समजून घेतला पाहिजे. अनेक तथाकथित सुशिक्षित आणि अन्य मोठी माणसे योग या शब्द कानावर पडताच बिचकून जातात. ते सांगतात, महाराज आम्ही योग कसा करणार, कारण योग करण्यास आम्हाला बिलकुल फुरसत नाही. नोकरी धंदा व्यापार हे करण्यातच आमचा सगळा दिवस जातो, तर योग केव्हा करणार? सकाळी उठल्यावर घरात कोणी ना कोणी आजारी असले तर त्याला घेऊन दवाखान्यात जावे लागते. रेशनिंग दुकानाच्या रांगेत तासनतास उभे राहावे लागते. नोकरी धंदा करून थकले भागलेला संध्याकाळी परत यावे लागते. तर नातलग यांच्या अनेक समस्या, दुसऱ्या संसारी बाबी आमची जणू वाटच पाहत असतात. शांतपणे श्वास घ्यायलाही फुरसत नसते, तर कसला योगाभ्यास करणार?
योग या शब्दाचा खरा आणि व्यावहारिक अर्थ या लोकांना माहीतच नसतो. असे लोक अधूनमधून कुठेतरी कथा, प्रवचने, व्याख्याने ऐकायला जातात आणि अशा ठिकाणी धंदेवाईक वक्त्यांकडून किंवा स्वतःला योगी म्हणवणाऱ्या लोकांकडून अशा काही गोष्टी ऐकतात ज्यायोगे त्यांची अशी धारणा होते की योग म्हणजे 3-4 तास नाक मुठीत धरून बसणे किंवा झाडाच्या फांदीत पाय अडकवून तासनतास उलटे टांगून घेणे किंवा जमिनीत खड्डा खणून त्यात स्वतःला दीर्घकाळ पुरून घेणे किंवा धुनी पेटवून त्यापुढे अंगाला राख फासून तासनतास ध्यान करीत बसणे इत्यादी अनेक विक्षिप्त गोष्टी करणे. अशा प्रकारचा योग करत बसणे त्यांच्यासारख्या संसारी माणसाला कसे जमणार? योग शब्दाचा असा विकृत अर्थ डोक्यात भरल्याने सर्वसामान्य माणसांना योग या शब्दाबद्दल भीती वाटली तर त्यात काय नवल? भगवंतांनी योग या शब्दाचा सरळ, साधा आणि प्रत्येकाला आचरता येईल असा अर्थ गीतेत स्पष्टपणे सांगितलेला आहे. योग कर्मसु कौशलम. गीता हे योगशास्त्र आहे, म्हणून योग या शब्दाची नीट आणि स्पष्ट व्याख्या त्यात दिलेली असणे अपरिहार्य आहे. कोणतेही कायद्याचे पुस्तक घ्या, त्यात जे खास शब्द वापरलेले असतात त्या शब्दाची व्याख्या त्या त्या कायद्याच्या सुरुवातीच्या कलमात दिलेली असते. उदाहरणार्थ जमीन महसूल कायदा, यामध्ये जमीन म्हणजे काय त्याची व्याख्या सुरुवातीला कलमात दिलेली आहे. कुळ कायदा घ्या, त्यात कुळ कोणाला म्हणावे, जमीनदार म्हणजे काय त्यांच्या व्याख्या सुरुवातीच्या कलमात दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे योगशास्त्र जे गीता, त्यात योग या शब्दाचा व्याख्या भगवंतांनी स्वमुखाने दिलेली आहे. योग या शब्दाची जीवन व्यवहारात प्रतिक्षणी उपयुक्त होईल अशी व्याख्या सांगताना भगवान म्हणतात, योगा कर्मसु कौशलम. आपले प्रत्येक कर्म कुशलतापूर्वक करणे याचे नाव योग आहे. प्रारब्धवशात माणसाच्या जीवनात त्याचे जे नियत कर्म निश्चित झालेले आहे ते कर्म त्याने संतुष्ट मनाने कुशलतापूर्वक केले तर त्याने योग केला असे समजावे. एखाद्या शिंप्याने अंगरखा बरोबर शिवला, एक बाही लांब आणि एक बाही तोकडी असे न करता दोन्ही सारख्या केल्या आणि एकंदर कामात आपल्या कौशल्याचा एकाग्र चित्ताने उपयोग केला तर त्याने योग केला असे समजावे.
एखाद्या मोच्याने गिऱ्हाईकाचा जोडा चांगला बनवला. तो बनवताना त्याने अशी भावना ठेवली की जोडा पायात चढवताच गिऱ्हाईक एकदम खुश झाले पाहिजे आणि त्यासाठी जोडा शिवताना एकाग्र चित्ताने त्याने आपले सर्व कौशल्य पणास लावले तर त्या चांभाराने योग केला असे समजावे. तुम्ही खडकाळ मार्गाने चालताना जर अशी काळजी घेतलीत की तुम्हाला बिलकुल ठेच लागणार नाही तर तुम्ही चालताना योग केलात असे म्हणता येईल. तुम्ही पाणी पिताना सावकाश व अशा स्थिर वृत्तीने ते प्या की तुम्हाला ठसका लागणार नाही, तर तुम्ही पाणी पिण्याचा योग केलात असे समजा. तुम्ही कथा कीर्तन श्रवण करताना अथवा हे पुस्तक वाचताना अशा एकाग्र चित्ताने श्रवण केलेत अथवा वाचन केलेत की त्यावेळी तुमच्या मनात अन्य कोणतेही विचार येणार नाहीत, तर समजा तुम्ही योग केलात. याप्रमाणेच जीवनातील प्रत्येक कर्म तुम्ही कुशलतापूर्वक चित्तवृत्ती स्थिर ठेवून करू लागलात तर तुम्ही सदा सर्वदा योगस्थ आहात असेच म्हणावे लागेल. एक विद्यार्थी अभ्यास करताना एकाग्र चित्तेने अभ्यास करेल व खेळण्याच्या वेळी त्याचे चित्त खेळात पूर्ण एकाग्र असेल तर दोन्ही वेळी तो योगस्थ असतो, म्हणजेच तो योग करीत असतो असे समजावे. Work while you work and play while you play, that is the way to be happy and gay. योगशास्त्रात प्रणेते महर्षी पतंजली हे योगावरील प्रखर ज्ञाते समजले जातात. आपल्या योगसूत्र या ग्रंथात पहिल्या सूत्रात त्यांनी योगाची चपलक व्याख्या केलेली आहे. योगा चित्तवृत्ती निरोध. चित्तवृत्तीची एकाग्रता म्हणजे योग आणि चित्तवृत्तीचा निरोध झाला म्हणजे कर्मसु कौशलम आपोआप होते. अशा तऱ्हेचा योग तुम्ही आजपासून नव्हे, या क्षणापासून करायला सुरुवात केली तरच उपयोग. तुम्ही जर म्हणालात की नोकरीतून निवृत्त झाल्यावर, म्हातारपणी अर्धांगवायू झाल्यावर, खाटल्यावर पडल्या पडल्या स्वच्छता करण्याची शक्ती गेल्यामुळे सर्वांगाला दुर्गंधी सुटेल अशी वेळ येईल तेव्हा योगाचा विचार करू, तर ते योग्य होणार नाही. गीतेत सांगितलेला योग सामान्यातल्या सामान्य माणसाच्या दैनंदिन जीवनात प्रतिक्षणी जर आचरणात येणार नसेल तर गीतेचे 700 श्लोक तोंडपाठ करून रोजच्या रोज म्हणणे याला कवडीची देखील किंमत नाही. दैनंदिन जीवनात उपयोगी, साधी, सरळ आणि अगदी सामान्य माणसालाही सुलभ अशी ही योगाची व्याख्या समजून घेऊन आचरणात आणली तर माणसाचे प्रत्येक कर्म भक्तिमय बनेल आणि मग त्या भगवंताशी योग होण्यास वेळ लागणार नाही.